हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नाजूक सोन्याच्या कानातल्यांच्या नवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे नाजूक सोन्याचे कानातले घालण्याची फॅशन खूपच ट्रेंडमध्ये आहे. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्व इयरिंग्स डिझाईन्स या एक ते दीड ग्रॅम वजनात बनलेल्या आहेत. अशा नाजूक इयरिंग्स तुम्ही डेली यूजसाठी ऑफिसला जाताना घालू शकता. खूपच मॉडर्न आणि क्लासी तुम्ही दिसाल. यामध्ये काही राऊंड स्टड पॅटर्न आहेत, काही ड्रॉपलेट डिझाईन्स आहेत, तर प्युअर गोल्डचे असे कास्टिंग टॉप्स डिझाईन्स आहेत. असे कास्टिंग टॉप्स कानातले खूपच रिच आणि स्टायलिश दिसतात. यामध्ये खूपच सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत. सध्या अशा प्रकारचे तार लॉंग हँगिंग इयरिंगचीही सध्या प्रचंड क्रेज आहे. हेवीही दिसतात आणि कमी वजनातही बनतात. जर तुम्हाला लॉंग कानातले घालायला आवडत असेल तर तुम्ही अशा डिझाईन्स ट्राय करू शकता. सिंगल स्टोन स्टडेड असे डॉट कानातलेही खूपच क्यूट आणि स्मार्ट दिसतात. मोती, red stone, white stone, green स्टोनमध्ये या इयरिंग्स डिझाईन्स अवेलेबल आहेत. अतिशय सुंदर, नाजूक, तितकेच डिझायनर आणि फॅन्सी असे सोन्याच्या कानातल्यांच्या मी डिझाईन्स या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत, ज्या सध्याच्या न्यू आणि ट्रेंडिंग आहेत. असे कानातले घातल्यावर तुम्ही क्लासी आणि मॉडर्न नक्कीच दिसाल. त्यामुळे डेली यूजसाठी तुम्ही अशा प्रकारचे नाजूक पण तितकेच फॅन्सी आणि ट्रेंडी डिझाईनचे कानातले घ्या. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण अशा कोणत्या पाच साड्या आहेत ज्या तुमच्या वॉर्डरोबमध्ये असायलाच हव्यात तो व्हिडिओ पाहिला. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.